आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news चोवीस.
राणा जगजितसिंग पाटील.
लक्षवेधी क्रमांक चार.
वितरित केल्याप्रमाणे.
अ, अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा आणि तेवढाच संवेदनशील विषय आहे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूर संबंधित. आपल्याला मला तीन मुद्दे सांगायचे आहेत आणि एक प्रश्न विचारायचा आहे. पहिला मुद्दा असा आहे की महायुती सरकार आल्यापासून साधारण बावीसशे कोटी रुपये हे तुळजापूर शहरासाठी सरकारने दिलेत आणि आपल्या तीर्थक्षेत्राचा कायापालट होतोय, वैश्विक दर्जाचं आपण धार्मिक पर्यटन स्थळ निर्माण करतोय. रेल्वेचं देखील काम आता हाती घेतलंय जवळजवळ तीन हजार कोटीचं. आणि अशा परिस्थितीमध्ये काही विरोधक एकत्रित येऊन षडयंत्र रचून तुळजापूरची बदनामी करतायत. तुळजापूरमध्ये ड्रग्सच्या बाबतीमध्ये काही तक्रारी माझ्याकडे दिल्या होत्या, हा दुसरा मुद्दा. त्या अनुषंगाने माहिती घेऊन मी संबंधित जे एस पी आहेत त्यांना माहिती दिली होती आणि काही कारवाई झाली. आता परवा महंत जे मुख्य महंत आहेत ते सर्व मुख्यमंत्री महोदयांना भेटले होते आणि तुळजापूरची नाहक जी बदनामी केली जाते वारंवार षडयंत्र रचून त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी विनंती केली होती.
चला
त्याच्यामध्ये जास्त म्हणावं तसं अजून काही कारवाई झालेली नाहीये. तर माझी विनंती आहे की उच्चस्तरीय समिती गठीत करावी आणि कार्यकाळ त्यांना ठरवून देऊन चौकशी व्हावी, ही माझी विनंती, हा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य राणा जगजितसिंग पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देतो की पंधरा फरवरी दोन हजार पंचवीस रोजी तामलवाडी ते तुळजापूर ह्या रस्त्यावरती एका व्यक्तीजवळ पंचवीस पंचेचाळीस ग्रॅम वजनाचं मॅफेड्रॉन नावाचं ड्रग्ज त्या ठिकाणी सापडलं होतं. त्यानंतर या संदर्भात सखोल चौकशी करण्यात आली आणि जवळजवळ संपूर्ण गुन्ह्यामध्ये अडतीस आरोपी निष्पन्न झाले. याच्यामध्ये तीस आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. सध्या सत्तावीस आरोपी जामिनावर असून तीन आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. हे सर्व होत असताना ह्या प्रसागर संपूर्ण गुन्ह्याच्या तपासात एकंदरीत सत्तेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आणि पुढील देखील तपास त्या ठिकाणी चालू आहे. परंतु हे सर्व प्रकरण होत असताना त्या ठिकाणी तुळजाभवानी देवस्थानाची बदनामी कुठेतरी होते आहे का असा संशय त्या देवस्थानाच्या काही मंडळींनी त्या ठिकाणी शासनाकडे व्यक्त केला. त्या अनुषंगानं तक्रार आणि निवेदन देखील प्राप्त झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्याचे चौकशीचे आदेश दिलेले आहे आणि तेथील पोलीस अधीक्षकांच्या अखत्यारीखाली ही चौकशी सुरू आहे. लवकरच त्याचा अहवाल प्राप्त करून याच्यामध्ये जे कोणी गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
Maharashtra police news चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख.